अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र सुप्रिया सुळे आज बारामती तालुक्यात गावभेट दौऱ्यावर आहे गावभेट दौऱ्यावर दरम्यान नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन नागरिकांशी त्या संवाद देखील साधणार आहेत बारामती तालुक्यातील निरावागज येथील दौऱ्या दरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधलाय प्रकाश आंबेडकर यांचे आभार मानते त्यांनी आम्हाला साथ दिली चर्चा आमची सुरू आहे संविधान वाचवण्यासाठी आम्ही दडपशाहीच्या विरोधात लढतोय तपास यंत्रणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय ही चिंतेची बाब आहे काल शरद पवारांनी भाषण करताना आणीबाणीची परिस्थिती आहे का दडपशाहीच्या दृष्टीने पावली टाकली जात आहेत का आमची लढाई त्यांच्या विरोधात जे निवडणूक आहे पारदर्शक व्हावी आधी देशाचा विचार केला पाहिजे कॉपी करून पास होण्यात काय अर्थ आहे अस्वस्थता सातत्याने दिसते लोकांना धमक्या येत आहेत पुन्हा एकदा भाजपमध्ये चाललेले कशी चर्चा तीर्थ काय आणि नेमकी कारण मला खरंच याचं माहिती नाही मला खरंच माहिती नाही मला वाटतं हा प्रश्न मला विचारायचा आहे तुम्ही त्यांना विचारला तर जास्ती सही एकनाथ खडसेंशी गेल्या काही दिवसापासून ऍक्टिव्ह नाही तसं वाटते नाही खडसे साहेबांची तब्येत गेले अनेक दिवस बरी नाही आज सकाळीच माझी रोहिणी ताईंची भेट झाली पुण्यात रोहिणी ताई आणि मी जवळपास एक तास आज सकाळी एकत्र होतो आणि खडसे साहेबांची तब्येत बरी नाही असं त्या बोलल्या त्याच्यामुळे आणि बरेच दिवस त्यांची तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे हॉस्पिटल आणि एवढ्या केसेस वगैरे एवढी बिचाऱ्यांची त्या कुटुंबाची गडबड झालेली आहे त्याच्यामुळे त्यांची तब्येत एवढा स्ट्रेस आणि टेन्शनमुळे ती कमी जास्त होतेच आहे त्याच्यामुळे आम्हालाही सगळ्यांना त्यांची सातत्याने खर्च जाण्याची काळजी असते आणि त्याच्यामुळे आजच्या सकाळच्या बोलण्यामध्ये तर काही मला ताईंच्या बोलण्यातून असं आलं नाही पण ताई त्यांच्या तब्येतीबद्दल सविस्तर आमची चर्चा जा चर्चा झाली आणि पुढे ताईंचे दौरे याच्या नियोजनाची चर्चा झाली आता काय काय समाजात चर्चा होतात किंवा प्रेसमध्ये मला माहिती नाही पण त्यांची तब्येत बरी नाही एवढं मला राज रोहिणी त्यांनी पण सांगितलं काँग्रेसचा एक बडा नेता त्यांच्या पायाचा प्रॉब्लेम झाला होता थोडासा पायाचा त्याच्याबद्दल मला सविस्तर राज रोहिणी त्यांनी सांगितलं मला काँग्रेसचं मला माहिती नाही पण काँग्रेसच्या विरोधात रान पेटवून काँग्रेस मुक्त भारत करणार म्हणले तर आम्हाला असं वाटलं मुक्त म्हणजे काँग्रेसची सत्ता कमी होणार आम्हाला माहिती नव्हतं की काँग्रेसचे सगळे नेते ज्यांच्यावर आरोप झाले ते भारतीय जनता पक्षात जाणार आहेत लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे मला नाही माहिती मी नाही एवढा विचार करत माझ्या लोकसभा मतदारसंघात आता दुष्काळ मी सातत्याने गेले तीन महिने सगळ्यांना सांगते की पाण्याचा प्रश्न बारामती लोकसभा मतदारसंघात गंभीर होत सरकारची नैतिक जबाबदारी आहे सरकार काय का उपकार करत नाहीये कुणावर सरकारनी पाणी हे दिलंच पाहिजे की सरकारची नैतिक जबाबदारी आहे टँकर सुरू झालेच पाहिजे ते सरकारनी केले पाहिजेत छावण्या सरकारनी केल्या पाहिजेत आणि हे नियोजनबद्ध पाणी सोडणं कॅनॉलना पाणी सोडणं त्या छावण्या काढणं आणि पिण्याचं पाणी पोहोचवणं हे सरकारची जबाबदारी आहे कुठल्या प्रायव्हेट एजन्सीची नाही आणि जर प्रायव्हेट एजन्सी, एजन्सी करत असेल तर मग आप ॲक्सेप्ट करावं की बाबा आम्हाला काही जमत नाहीये प्रायव्हेट यंत्रणेने ना करावी मग आम्ही घेऊ सगळी ती जबाबदारी मी भीती नाही देतो भीती दडपशाही तिकडे लोकशाही प्रेम देऊन काम निष्ठा देऊ। आपण सगळ्यांनी काम करायचं असतं हे संस्कार माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केले त्याच्यामुळे भीती भीती हा शब्द माझ्याकडे नाही दडपशाही तिकडे हे बघा सत्तेचाळीस सीट क्लिअर झालेल्या आहेत एक सीट अशा कुठल्याही आघाडीमध्ये अशा गोष्टी होतात कश काश्मीर टू कन्याकुमारी एवढ्या आघाड्या झाल्यात एखाद्या सीटवर अशा गोष्टी होतात आणि आमच्या बाजूनी लोकशाही आहे आणि आमच्या सगळ्या लोकशाही पद्धतीमध्ये आमचे कॅन्डिडेट आम्ही ठरवतो आमचे कॅन्डिडेट मोठा पक्ष नाही ठरवत त्याच्यामुळे अशा त्या गोष्टी लोकशाहीमध्ये एखाद्या सीट मध्ये होणं त्याच्यात गैर काय उलट तुम्ही म्हणलं पाहिजे की चांगले लोकशाही पद्धतीने खतकत काय लोकशाहीमध्ये काय बोलायचं नाही का कोणी सगळ्यांनी आजी आजी करायचं ते तिकडे इकडे नाही प्रवीण माने उद्या महायुती सोबत असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं होतं उद्या प्रवीण माने इंदापूर मध्ये पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार बघूया ना मग त्यांना भूमिका स्पष्ट करतोय मम्मी बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव